कुठं आहे गं?
हाय की मित्राकडनं घरपटाची होय आणायला द्यायला काय केलंय?
काय काय थेरं चाललेत माझ्या मागं?
काय काय झालं?
कुठं होता दुपारी तो?
उ- होता की घरातच.
दुपारी त्या चौकात ते पान खाऊन थुकणाऱ्या पोरांबरोबर बसला होता तो, मी स्वतःच्या डोळ्यानं बघितलंय. काय चालले रे नाटकं तुझी? हा, आम्ही जातो दिवसभर तो कामं करायला, तुम्ही मागे हे असलं करणार का धंदा? तुला खायला घालून चूक झाली, तुला हाणला पाहिजे बघ. हे असलं धंदा माग करतोस, चाल बाटकी इथं तोंडा पुढं मारतो बघ तुला आता, चाल. आणि सगळं तुझ्यामुळं होतंय, तुझ्यामुळं.
आता मी काय केलं हो? बघ, सगळ्या गोष्टीत मलाच घ्यायचा मध्ये.
पाट तूच घालतेस पाठीशी त्याला, दुसरं कोण घालतंय पाठीशी?
मीच दिसते सगळे.
हा?
हिजा जेवून घे बाळा.
या या भूक नाही ग मला.
पुस्तक उचल रे, खाऊन घे चल.
अगं मला नाही जेवायचं, कळतंय का तुला?
काल पप्पाने ओरडलं म्हणून तोंड पाडून बसलायस वे.
अगं कायमच आहे त्यांचं. तर दादानं मला आवाज दिला, आता ती गावातली पोर आहेत, नाही कसं म्हणायचं? आता का त्यांच्यासोबत बसलो म्हणून का त्यांच्यासारखं वागायला लागलोय मी? एवढं कळतंय की मला. तुला माहिती आहे त्यांच्यासोबत बोलायला लागलो ना तरी मला भीती वाटते. काल मी माझी काय चूक नव्हती तरी एवढं ओरडल्यात. कधी सुद्धा प्रेमाने बोलत नाहीत ग, का असं करतात?
अरे मुला, किती बी झालं तर बाप आहे तुझा त्यो. मी जशी घरात लक्ष ठेवत्या तशी तो बाहेर लक्ष ठेवतोय. वाईट पोरांच्या नादाला लागून तू बिघडायला नको म्हणून ओरडला काल, आणि तुझ्या चांगल्यासाठीच ओरडतोय हे लक्षात ठेव. आई बाप कवा बी तुझं वाईट करणार नाहीत, दुसरी येणार नाही तुला वळण लावायला. तुला आता बाप ओरडलेला दिसतोय, त्याच्या मागचं प्रेम दिसत नाही. जेव्हा मोठा होऊन या जगाला तोंड द्यायला चालू करशील का नाही, तुला पावला पावलाला बाप आठवल. लक्षात ठेव, शब्द आहे माझा.
आय, काल माझ्यामुळे तुला बी शिव्या खायला लागल्या ना? नाही परत मी त्या पोरांच्या नादाला लागत.
शान मुल माझं, परत बापाबद्दल असं बोलायचं नाही मुला.
हम्म.